शेतकऱ्यांच्या उसाला एक रकमी 3500 रुपयाचा पहिला हप्ता मिळावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हा अध्यक्ष माननीय धनंजय महामुलकर यांच्या नेतृत्वाखाली आज साखरवाडी येथील श्रीदत्त इंडिया साखर कारखान्यामधील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बहादर मावळ्यांनी कारखान्यामध्ये घुसून कारखान्याचा वजन काटा बंद पाडलेला आहे व जोपर्यंत शेतकऱ्यांना एक रकमी 3500 रुपये पहिली उचल देण्याचं कारखाना प्रशासन मान्य करणार नाही तोपर्यंत शेतकरी कारखाना सोडणार नाहीत व स्वाभिमानी शेतकरी संघटना हा कारखाना चालून देणार नाही, असे सुद्धा या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बहादर मावळ्यांनी सांगितलं व कारखान्याच्या आडमुठ्या धोरणामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने साखरवाडीमधील साखर कारखान्याचा वजन काटा बंद पाडलेला आहे व जोपर्यंत शेतकऱ्यांना एक रकमी 3500 रुपयाची पहिली उचल मिळणार नाही तोपर्यंत आम्ही काटा चालून देणार नाही, असे सुद्धा यावेळी स्वाभिमानीचे मावळे म्हणालेले आहेत. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
किती? 4800. तुम्हाला कामगारांचा पगार 150 रुपये सोडा, मेंटेनन्स कामगार आणि ते 50 रुपये म्हणजे 200 रुपये सोडा. किती राहिले अनुभव? 4800 200 गेले, 4600 रुपये राहिले. वाहतुकीत किती सोडायचे तुम्हाला? 1050 ते 1050. किती? 4800. तुम्हाला कामगारांचा पगार 150 रुपये सोडा, मेंटेनन्स कामगार आणि ते 50 रुपये म्हणजे 200 रुपये सोडा. किती राहिले अनुभव? 4800 200 गेले, 4600 रुपये राहिले. वाहतुकीत किती सोडायचे तुम्हाला? 1050 ते 1050.
Hello, hello, mic check.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.